नमस्कार शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे जाणते राजे होते, रयतेचे राजे होते, शेतकऱ्यांचे राजे होते. तब्बल 350 वर्षांपूर्वीचे महाराजांचे शेतीविषयक धोरणांचा जर अभ्यास केला तर कुठलाही शेतकरी कधीही हतबल होऊ शकणार नाही, त्याला कुठलाही त्रास होऊ शकणार नाही. त्या काळी महाराजांनी शेतीचे कर कमी केले, जलसंधारणासाठी बंधारे बांधले, तसेच शेतीच्या मशागतीसाठी शेतकऱ्यांना बैलजोडी तसेच शेतीचे उपकरणे दिली जात होती. दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी शिवजयंतीच्या औचित्याने निंबळक गावचे श्री बाळासाहेब कोतकर हे आज आपला Jonhdeereचा 5045 ट्रॅक्टर घेऊन जात आहे, तर साधूया त्यांच्याशी संवाद.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या शिव जयंतीचा मुख्य असा हा सण, या आजच्या दिवसाचं औचित्य साधून माझा मुलगा अक्षय यांनी आज मला आग्रह करून सांगितलं की आजच्या या शुभमुहूर्तावरच आपण आपला एक Jonhdeere tractor या ठिकाणी घेऊयात. खरं तर आमचा गुढीपाडव्याचा मुहूर्त होता, परंतु या सगळ्या मुहूर्तांना सुरक्षित ठेवणारे जे काही आपले राष्ट्रीय असे मराठ्यांचे दैवत आहे ते शिवराय यांच्या जयंतीचा मुहूर्त त्यांनी मला सुचवला, पप्पू घोलप यांनी सुचवला आणि आमचे मेवणे बाबासाहेब लामखड यांनी सुचवला. आणि मग मलाही त्यामधून चेतना निर्माण झाली की ज्या शिवरायांनी आपला महाराष्ट्र घडवण्यासाठी प्रयत्न केला, आपल्या शेतकऱ्यांसाठी लांडगे, डुकरे यांच्यापासून शेतकऱ्यांच्या संरक्षण शेतीचं व्हावं म्हणून प्रयत्न केला, शेतकऱ्यांना बैलं पुरवण्याचा प्रयत्न केला आणि साधं आपण ट्रॅक्टर या दिवशी घेणं टाळू शकतो का? टाळूच शकत नाही. जो शेतकरी आहे तो रयतेचा राजाचा दिवशी, जन्माच्या दिवशी निश्चित स्वरूपामध्ये या ट्रॅक्टरचा घेण्याचा मानस हा उचित ठरेल. आणि मी यांच्या प्रेरणा घेऊन आज आम्ही Jonhdeere tractor या ठिकाणी जे काय आजच्या Jonhdeereचे डीलर आहेत अमोल रणशिंगे साहेब यांनीही आम्हाला अतिशय बहुमोल असं सहकार्य आजच्या या निमित्ताने केलेलं आहे की अचानकपणे येऊनसुद्धा या शिवजयंतीच्या मुहूर्तावर तुम्ही नेताय म्हणून मग मी तुम्हाला लगेच ट्रॅक्टर देतो, अशा प्रकारची अतिशय चांगली अशी सहानुभूतीपूर्वक सगळी सहकार्य केलेलं आहे. निश्चित मी रणसिंग साहेब त्यांच्या टीमचं या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझ्या जनतेला, माझ्या महाराष्ट्रातील असणाऱ्या मराठी बांधवांना, सगळ्या बांधवांना विनंती करतो की शिवजयंतीचा मुहूर्त जो आहे तो मोठा मुहूर्त आहे, बाकीच्या मुहूर्तांचा हा राजा असा मुहूर्त आहे. या मुहूर्तावरच आपलं वाहन काढा, या मुहूर्तावरच चांगल्या कार्याची तुम्ही सुरुवात करत जा, अशा प्रकारची अपेक्षा आजच्या निमित्ताने करतो. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय! जय!